नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची रेसिपी तर तुम्हाला थंबनेलवरून समजलीच असेल, पण चला आता श्रावण संपलेला आहे आणि असा श्रावण संपलेला आहे की एकदम पहिलाच रविवार म्हणजे दुसऱ्याच दिवशी श्रावण आज शनिवारी संपतोय आणि रविवारी आपल्याला येतोय, म्हणजेच की संडे स्पेशल म्हणा किंवा श्रावण <clears throat> संपलेला असा आपल्याला आज आपण बनवणार आहोत झणझणीत चमचमीत असं मटन करी. तर त्यासाठी आहे ना इथे लसूण घेतलेला आहे, भरपूर असं लसूण घेतलेलं आहे, अद्रकसुद्धा जास्त घेतलेला आहे आणि चमचमीत असे तिखट झणझणीत असं बनवण्यासाठी हिरवी मिरचीचा सुद्धा इथे वापर केलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर कांदाही दोन पद्धतीमध्ये चिरलेला आहे बघा. तर त्याचं काय करायचं ते तुम्हाला मी सांगणारच आहे. तिथे ना ही मिरचीचे याच्यामुळे एक वेगळी चव येते आणि तिखटपणामध्ये सुद्धा एक अशी वेगळी चव येते. हे आपण आहे ना न भाजता असंच भाजून घेणार आहोत, कारण हे आपण तेलामध्ये नंतर परतवून घेणार आहोत. तर तुम्ही असंच न करता तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता तुमच्या टाईमच्या ॲडजस्टनुसार किंवा जसं तुम्हाला असेल. पाणी घालून आहे ना हे मस्त याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला फिरवून. जास्त पण पाणी घालायचं नाही आहे, जसं म्हणजे लागेल तसं थोडंसं पाणी असं घालून याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची. थोडक्यात ही अद्रक लसणाची पेस्ट म्हटलं तरी चालेल. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, तमालपत्र घेतलेले आहेत, हिरवी इलायची घेतलेली आहे, मोठी इलायची आहे, बडी इलायची सुद्धा हे घेतलेले आहेत बघा. इथे मिरे घेतलेले आहेत, लवंग घेतलेले आहेत आणि ते एका याच्यामध्ये आहे ना 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तर तेलाचा इथे वापर थोडासा जास्तच होतो, मटण म्हटलं की जास्त होतोच. तुम्ही जर कमी क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर तुम्ही कमीसुद्धा बनवू शकता. तर इथे आहे ना असं त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घ्यायचे आणि जो आपण स्लाइसमध्ये चिरलेला कांदा होता ना तो सुद्धा इथे तेल आहे ना एकदम भरपूर असं कडक गरम झालं पाहिजे, वाफ निघेपर्यंत, मगच ते खडे मसाले टाकायचे. मग आपण वरतून घेतलेला कांदा हा पूर्ण बारीक असं गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. इतकं असं गोल्डन पूर्ण कांदा आपल्याला बारीक असं म्हणजे कुरकुर होईल इतका असं आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, नाही तर त्याची चव जास्त उतरते. एकदा या पद्धतीने जरासं थोडंसं तुम्हाला वेगळं वाटत असेल पण या पद्धतीने एकदा मटण तुम्ही बनवलं ना तर तुम्ही महिनाभर मटण खाल्लं ना असं तुम्हाला वाटणारच नाही आहे. इतकं छान आणि टेस्टी मटण आहे ना, तुमच्या जिभेवरती चव अगदी दिवसभर रेंगाळतच राहील इतकीही टेस्टी मटण बनतं. दिसायला जरी तुम्हाला असं बनवताना किंवा वेगळं वाटत असेल तरी असंच हे मटण आहे ना खूप छान लागतं चवीला. तर हे कांदा भाजूस तर आहे ना आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीचे हे आपण इथे मसाला बनवून घेऊया. आता 3 चमचे आहे ना इथे धना पावडर घेतलेले आहे, तुम्ही कमीसुद्धा करू शकता. तर ते लाल मिरची पावडर घ्यायचे, तिखटवाली घ्या कोणतीही, तुम्हाला काश्मीरी मिरची पावडर सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथे 1 चमचा हळदीचा घेतलेला आहे, बघा, नमक कसं आहे ना, मग तसं मीठ आहे ना, तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा क्वांटिटीनुसार मीठ तुम्ही घेऊ शकता. जिरा पावडर घेतलेली आहे आणि तर हे सगळं मसाले आहेत ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने ह्या असं मिक्स करून एकदा मसाले ना तुम्ही वापरून बघा. मीठ मसालाच म्हणजे की मटण मसालाच ना आपल्याला इथे 2 चमचे घालायचा आहे. आता याच्यामध्ये आपण काळं तिखट वगैरे नंतर घालणारच आहोत, पण तसं बघा गरम मसाला 1 ते 1.5 चमचे आपल्याला इथे वापरायचा आहे आणि हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण ह्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा. अशा पद्धतीने बनवल्यामुळे ना मसाले जळण्याची शक्यता कमी असते आणि चवसुद्धा वेगळी येते. तुम्ही एकदा ट्राय करा नक्कीच. मी अशा पद्धतीने व्हेज भाजीसुद्धा बनवली होती, खूप छान रिस्पॉन्स आला होता. तर तुम्ही हे मटणसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा व्यवस्थित स्टेप बाय स्टेप. आता इकडे आपला हे ना कांदा भाजून झालेला आहे बघा. तर आपण मटण शिजवून न घेता डायरेक्टच आपण असं फोडणीला समजू शकता तुम्ही की असं घालणार आहोत. एकदा शिजवून घेऊन परत फोडणी वगैरे असं करणार नाही आहे. तर ह्याच्यामध्येच अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं की वेगवेगळा रस्सा होत नाही आणि व्यवस्थित असं रश्श्याला सुद्धा चव येते. आता जे आपण पेस्ट करून घेतली होती अद्रकची, लसणाची, मिरचीची, ती पेस्ट याच्यामध्ये घालायची. ही पेस्ट घातल्यानंतर सुद्धा एखाद्या मिनिटभर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण हे आपण कच्चं वाटण केलं होतं. हे भाजण्यासाठी सुद्धा 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजेच की लसणाचा जो कच्चापणा आहे ना तो सगळा गेलेला असा पाहिजे. तर त्याच्यावरती कोणतं झाकण बसतं त्या झाकणाने किंवा ह्या कुकरच्या झाकणाने सुद्धा आपण व्यवस्थित हे झाकून घ्यायचं, म्हणजे की आतले मसाले व्यवस्थित शिजले जातील. बघू शकता तुम्ही मस्त असा हा मसाला शिजलेला आहे. परत हा मसाला मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आता याला थोडंसं मसाला शिजवण्याची थोडीशी जास्त प्रोसेस जरी असली ना तरी की हे मसाला जितका शिजेल ना तितकीच रश्श्यामध्ये जास्त छान चव येते. आता हे 1 किलो मटण आहे, स्वच्छ करून घेतलेलं मटण आहे, दोन पाणी वगैरे नितळवून घेतलेलं आहे. तर हे मटण घालायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं. आपल्याला ह्याला लगेच झाकण लावून ठेवायचं अजिबात नाही आहे. ह्याला जितकंसं मिठाचा आणि ह्याचा रस्सा सुटेपर्यंत असंच आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं लगेच आपण शिट्ट्या वगैरे काढणार नाही आहोत. आणि जर तुम्हाला सुकं वगैरे बनवायचं असेल तर तुम्ही आधी शिजवून घेऊ शकता मटण आणि नंतर फोडणी घालू शकता. आता मी तर मला करी बनवायची आहे, त्याच्यामुळे मी इथं जास्त असं काही हे वगैरे करणार, सुकं वगैरे आधी शिजवून घेऊन मग करणार नाही आहे. तर इथे बघा 1 ते 2 मिनटं असं व्यवस्थित पाणी सुटू द्यायचं. बघू शकता पाणी सुटलेलं आहे आणि मटणाचा कलरसुद्धा कसा चेंज झालेला आहे बघा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
बघू शकता, जो आपण हा मसाला जो ओलवून घेतला होता, म्हणजेच की मिक्स करून घेतला होता, तो मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि परत एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इकडे एखादा मिनिटभर हे मसाले परत परतवून घ्यायचे. आता थोडंसं प्रोसेस ह्याला कुकिंग प्रोसेस जास्त असते, मटणाला वेळच लागतो, पण अगदी झटपट होतं, जास्त असं काही हे होत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग आणि स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आता इथे 3 ते 4 चमचे तुम्ही दही घालायचं आहे. आता क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी किंवा चवसुद्धा वेगळी लागते, तर ही दही घालताना एक टिप लक्षात ठेवा की कोणत्याही भाजीमध्ये, कोणत्याही व्हेज असू द्या, नॉनव्हेज असू द्या, ज्यावेळेस आपण दही घालतो त्यावेळेस गॅस एकदम लो करायचा आहे, नाहीतर काय होतं दही फुटू शकतं आणि पूर्ण भाजीची चव आपली बिघडू शकते. आता इथे हिरवी कोथिंबीर घातलेली आहे, एकदम चव अशी बिघडू शकते, त्याच्यामुळे बघा इथे 2 लसणाचे गड्डे आहे ना असेच टाकलेले आहेत. आणि ह्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून तरी बघा, खूप म्हणजे खूप चवीला छान लागेल आणि आजूबाजूचे सुद्धा तुम्हाला म्हणतील कसं पद्धत आहे, तुमची रेसिपी काय आहे, तुम्हाला नक्की विचारतील. इतकी छान ही चविष्ट होते, दिसायला जरी अशी दिसत असली ना तरी इतकी छान होते ना. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं मधून अधून हलवत हे ठेवलेलं होतं, किती छान असं मसाला लागलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे, दिसतानाच इतकं छान लागते, वाससुद्धा खूप छान येतोय मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला जे असं ग्रेव्ही वगैरे किती पाहिजे त्या टेक्स्चरने तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही आहे. थंड पाण्याने काय होतं की भाजीची चव बिघडून जाते आणि गरम पाण्याने व्यवस्थित असं हे गरम पाण्याचं 2 ते 3 मिनिट व्यवस्थित आपल्याला हे परत वाफवून घ्यायचं आहे. जितकंसं नाही आपलं हे मटण वाफवून होईल ना तितकंच हे मटण आपल्याला मसाल्याला लागतं. लगेच लगेच आपण कुकरचं झाकण लावलं ना की मसाले जास्त शिजले जात नाही आहेत. जर तुम्ही टोपामध्ये सुद्धा बनवत असाल ना तरीसुद्धा तुम्हाला जास्त मसाले आणि हे असे वाफवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये तुम्हाला जितकं रस्सा हवा आहे त्यानुसार पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, पण जास्तही पाणी घेऊ नका, कारण हे आपल्याला इतकंही पातळ असं करायचं नाही आहे. व्यवस्थित माप हो मटणाचं आणि रश्श्याचं एक माप हो. तुम्हाला आता जर हे असं दिसत असेल ना तरी शिजल्यानंतर खूप छान असं हे होते. आता इथे हाय फ्लेमवरती एक शिट्टी काढून घ्यायची, नंतर मीडियम गॅस करायचा आणि ते 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या की म्हणजे आपलं मटण व्यवस्थित शिजलं जाईल आणि इथे थोडंसं सुद्धा असं इथे काही प्रॉब्लेम येणार नाही मटणाला. तर मटण ऑलरेडी आपण इतकं वाफवून घेतलं आहे ना ते का तसं मला वाटतं 30% तर मटण आपलं शिजलेलंच आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला आणि परत आपल्याला परत रस्सा उकळवून घ्यायचा आहे झाकण काढूनसुद्धा. त्याच्यामुळे जास्ती शिट्ट्या देऊ नका, एक शिट्टी हाय फ्लेमवरती घ्या आणि एक शिट्टी लो फ्लेमवरती घ्या.
बघा, आता गॅसची फ्लेम कमी करणार आहे आणि याच्यावरती एक शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आणि कुकर थंड झाल्याच्या नंतरही आपल्याला झाकण काढायचं आहे. बघू शकता किती छान तरी आणि हे आलेलं आहे. तर हे काय झालेलं आहे की थोडंसं पाणी जास्त झालेलं आहे आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर तुमच्यासोबत सुद्धा असं पाणी जास्त वगैरे झालं तर तुम्ही काय करायचं आहे, विदाऊट झाकण लावता कुकरला आहे ना 5 मिनटं हा रस्सा व्यवस्थित असा उकळवून घ्यायचा. जसं तुम्हाला टेक्स्चर हवं आहे ना त्याच पद्धतीचं हे टेक्स्चर येतं. बघू शकता इथे मटणसुद्धा छान शिजलेलं आहे. आता इकडे आपण 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असं हे गॅसवरती ठेवायचं आणि मस्त उकळवून घ्यायचं. तर त्याला थंड झाल्यावरती अजून ग्रेव्हीपणा येईल, अजून क्रीमीपणा येईल आणि आपली ही करी तयार अशी होईल. तर चला आपण हे तर कुकर आहे ना आपण गॅसवरती ठेवूया. असंच जर तुम्हाला हवं असेल ना तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, अगदी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण इकडे 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं हे मटण शिजवून घ्यायचं आणि बघू शकता तुम्ही याचे हळूहळू रंग आणि हे बदलत चाललेलं आहे आणि व्यवस्थित हे क्रीमीपणा येतो, दाटसरपणा येतो ह्या भाजीला. व्यवस्थित लो फ्लेमवरती तुम्ही हे उकडून ठेवू शकता. आता तुम्हाला मी आहे ना ह्याचं थंड झाल्यावरती हे उतरून ठेवल्यानंतरच तुम्हाला मी दाखवते किती छान असं ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे असं बघा. तर जर तुम्हाला असं दिसत असेल कलर तर बघू शकता इथे किती छान असं हे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही हा टोपातसुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीची हे आपली मटण करी तयार आहे आणि श्रावण संपलेला आहे. आणि आपण कोणी कोणी काय करतं की गणपती उठेपर्यंत खात नाही आहे, तर जे खातात त्यांच्यासाठी छानच आहे, खात नाही त्यांनीसुद्धा नंतर बनवून खावा. असं बघा, असं मस्त तरी वगैरे आलेली आहे. हराद वरून मस्त अशी हिरवी कोथिंबीर घालायची आणि तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा हे मटण तुम्ही खाऊ शकता. तर पूर्ण रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.